ही धर्माची आणि जातीची आलेली सत्ता आमच्या मुलांच्या खांडोळा करायला निघालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःला रिक्षावाले मुख्यमंत्री बोलतात. संकेत वस संकेत भोसलेंचे वडील हे स्वतः रिक्षा चालक आहेत, पण दलित असल्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला यांच्या घरी यायची लाज वाटते का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रात एका पाठोपाठ एक दलित अत्याचार चालू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढली म्हणून नांदेडमध्ये अक्षय भालेराव हत्याकांड, सोळा वर्षाचा संकेत भोसले, त्याचा गुन्हा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रील काढतो, सोशल मीडियावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती रील काढतो म्हणून जातीय मानसिकतेतून झालेली त्याची हत्या आहे. आणि हत्या करणारे हरामखोर अवलादी मोकाट फिरताय आणि शिंदे गटाचे आहेत. कोणता धोत्रे का बोत्रे, पोलीस प्रशासनाला आमचा इशारा आहे की तात्काळ या धोत्रेला आतमध्ये टाका आणि जेवढे आरोपी आहेत साऱ्यांना फाशीची शिक्षा द्या. आणि संकेत भोसलेचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय शांत राहणार नाही. औरंगाबादला आज आमचे कार्यकर्ते आंदोलन करत आहेत. लवकरच महाराष्ट्र बंदची आमची भूमिका आहे. मुंबईतले सर्व पॅन्थर नेते माझ्यासोबत आलेले आहेत. मी मराठवाड्याच्या भूमीतून आलोय आणि मराठवाड्याची भूमी आणि मराठवाड्याचे आंबेडकर चळवळ इथल्या प्रस्थापित आणि सत्ताधाऱ्यांना चांगली माहीत आहे. आरोपी जर लवकर अटक नाही झाले, त्यांना शिक्षा नाही झाली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला मी औरंगाबादमध्ये पायपट ठेवू देणार नाही. हा माझा इशारा आहे. जय भीम, जय भारत.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माता जिजाऊ, माता भीमाई रमाई या सर्वांना वंदन करून आपले संकेत भोसले यांना राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटना, आंबेडकरवादी पॅन्थर सेना, ब्लू पॅन्थर सेना या सर्व संघटनांच्या वतीने श्रद्धेची आणि भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. बंधूंनो, आजला जे हे प्रकरण मी नागपूरला असताना झालं, त्याच्यामुळं मी लवकर येऊ नाही शकलो, पण या याचा जाहीर निषेध करून मी सरकारला आणि या इथल्या सर्व भिवंडीतील नगरसेवक असो, आमदार असो, यांना आवाहन करतो, जर का ह्या पंधरा दिवसाच्या आत जेवढे आरोपी आहेत त्यांना जर अटक होऊन फाशीची शिक्षा नाही झाली तर संपूर्ण भिवंडी बंद करून टाकणार आणि महाराष्ट्र पण बंद करून टाकणार, हे मी तुम्हाला आव्हान देतोय. जय भीम.
संकेत भोसले को क्रांतिकारी जय भीम,
जय भीम, जय भीम.
संकेत हम शर्मिंदा है,
शर्मिंदा है, शर्मिंदा है.
संकेत हम शर्मिंदा है,
तेरे कातिल जिंदा है.
संकेत हम शर्मिंदा है,
तेरे कातिल जिंदा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
विजय असो.